नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
कागल येथील गैबीनाथ हजरत गैबी पीर उरसातील आकाशी पाळणा बंद पडल्याने घबराट. कागल येथील गैबीनाथ हजरत गैबी पीर उरसामध्ये मोठा आकाशी पाळणामध्ये बावीस जण बसले होते. थोड्या वेळाने पाळणा उंच ऐंशी फुटावरच थांबली. त्या पाळण्यातील जॉईंट व्हीलमध्ये बिघाड झाल्यामुळे पाळणा उंचीमध्ये तसाच थांबला होता. त्यामुळे त्या पाळण्यातील नागरिकांनी घाबरून जोरात आरडाओरडा करीत होते. त्यामुळे काही काळ त्या जत्रेमध्ये नागरिकातून भीतीचे वातावरण निर्माण झाला व घटनास्थळी घबराट पसरली होती. या घटनेची माहिती कोल्हापूर अग्निशमक दलाच्या अधिकाऱ्यांना तसेच महानगरपालिका प्रशासन यांना मिळताच ताबडतोब पोलीस पथक व अग्निशमक दल घटनास्थळी दाखल होऊन मोठ्या क्रेनच्या सहाय्याने पाळण्यातील नागरिकांची सुटका करण्यात आली. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी काही काळ विद्युत पुरवठा खंडित करण्यात आले होते. ही घटना शुक्रवारी रात्री दहा वाजता घडली. त्या पाळणामध्ये अचानक बिघाड झाल्यामुळे बावीस जण पाळणामध्ये हवेतच अडकले होते. सर्वांना व्यवस्थित सुरक्षितपणे खाली घेण्यात आला. सुदैवाने कोणताही जीवितहानी झालेली नाही. याबद्दल प्रशासन, आयोजक यांना पाळण्या पाळण्याची पाहणी केली. काही काळ वातावरणमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.